सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमांसाठी पालकमंत्र्यांसह आमदार, खासदार यांनीही हजेरी लावली. शिवजन्मोत्सव सातपूर समितीतर्फे शिवप्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. सकाळी आठ वाजता अशोकनगर, सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावरून शिवप्रभात फेरीला प्रारंभ झाला. या फेरीमध्ये बैलगाडीवर शिवरायांचा पुतळा ठेवण्यात आला. भगवे वस्त्र परिधान केलेले विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसंच शिवप्रेमींनी या शिवप्रभात फेरीत सहभाग घेतला. सातपूर परिसरातून जात असलेल्या शिवप्रभात फेरीने शिवजयंतीची भगवी सकाळ पाहायला मिळाली. परिधान केलेले भगवे वस्त्र, हातात भगवे झेंडे घेत शिवरायांच्या नामाचा जयघोष करण्यात आला. जाणता राजा मैदान, सावरकर नगर, आनंद छाया, सातपूर कॉलनी, समता नगर, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, स्वराज्य चौक, जुनी कॉलनी, श्रीराम सर्कल, त्र्यंबकेश्वर रोड, सातपूर गाव, स्वागत कमान ते भाजी मंडई बाहेरील असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा येथे शिवप्रभात फेरीचा समारोप करण्यात आला. या शिवजन्मोत्सव काळात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा फरीदा सलीम शेख व पदाधिकाऱ्यांनी शिवरायांना अभिवादन केलं. या प्रसंगी सातपूरच्या विविध भागातील असलेल्या शिवप्रेमींनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवरायांचा पाळणा गंध मराठी मातीचा सांस्कृतिक कार्यक्रम जाणता राजा मैदानावर पार पडले. या कार्यक्रमावेळी प्रमुख अतिथी म्हणून आलेले पालकमंत्री दादाजी भुसे यांनी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचं कौतुक केलं.
शिवजन्मोत्सव सोहळा समिती सातपूर यांच्या वतीने दर सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. मला वाटतं की मलाही प्रत्येक वेळेस दुपारी भेट देण्याची संधी मिळते. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रयोग या ठिकाणी सादर केला जाणार आहे आणि म्हणून समितीच्या अध्यक्ष महोदयांच्यापासून तर त्यांच्या संपूर्ण टीमचं मी नाशिककरांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. या शिवजन्मोत्सवाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे सातपूर शिवजन्मोत्सव समितीने यावर्षी पण शिवजन्मोत्सव समितीचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केले होते. आज प्रभात फेरी काढून, शिवप्रभात फेरी काढून आपण शा परिसरातील सर्व शाळेतील मुलांना घेऊन ही प्रभात फेरी संपन्न करण्यात आली. फेरीमध्ये आपण सर्व महापुरुषांचे पुतळे त्यांना पुष्पहार
अर्पण करत.
अर्पण करून प्रभात फेरी आपण सातपूर येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत संपवली. माझी आपल्यांना सर्वांना विनंती आहे की जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम नाही आहे. आज जो शिवगाथा नावाचा जो कार्यक्रम आहे पुण्याचा, एकशे दहा कलाकार त्यात सहभागी आहेत आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम नाही आहे आणि तो कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारांनी हा कार्यक्रम बघायला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवाच वाढवा, पण ह्या कार्यक्रमाद्वारे शिवाजी महाराजांच्या जीवनापासून तर लास्टपर्यंत पूर्ण नाट्य आपण त्यात हे कलाकार प्रदर्शित करणार आहेत. त्याच्यामुळं हे कार्यक्रम बघितल्यामुळं निश्चित मुलांवर वेगळे संस्कार पडतील आणि शिवकार्य शिवाजी महाराज काय होते हे या नाटकातून आपल्यांना दर्शवलं जाईल. तरी आपला सर्वांस विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. जय जिजाऊ, जय शिवराय.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.